नमस्कार, मी संगीता का संगीता किचन रेसिपीमध्ये अगदी तुमचं मनापासून स्वागत आहे मित्रांनो. आज आपण इथं घेतल्यात पाच सहा आळूची पानं, अगदी पाच सहा आळूची पाने मस्तपैकी कवळी कवळी. चला मग आता आपण त्याची पूर्ण अशी हे बघा देठं काढून घेऊया. अशी मस्तपैकी हे बघा अशी खरडून देठं काढायची आणि अगदी अशी मस्त म्हणतात ना भन्नाट रेसिपी, अगदी तोंडाला चवीन अशी कुरकुरीत अशी बनवायची आपल्याला. अशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण पानांची देठं काढून घ्यायची आहेत बघा. पानं अगदी स्वच्छ धुवून घेतलेली आहे ती. आता त्याची अशी वळकुटी करायची बघा. अशी वळकुटी करून पूर्ण पानं आपल्याला एकदम बारीक कट करून घ्यायची. तुम्हालाही प्रश्न पडला असेल आता काय करायचे नक्की. हे बघा अगदी असं मस्त पद्धतीने ते बारीक एकदम चिरून घ्यायच्यात आपल्याला. आणि मैत्रिणी व्हिडिओ जर इथपर्यंत बघितला असेल तर नक्कीच एक लाईक एक सबस्क्राईब करा. कुणी नवीन असेल त्यांनी करा, शेजारची बेलघंटी दाबा. हे बघा अशा पद्धतीने मी पूर्ण हे कट करून घेणार आहे. आणि कधीतरी वेगळं आळूच्या पानाचं वेगळा प्रकार करून खायचं जरा बरा वाटतं, म्हणजे छान वाटतं. तेच तेच खाणं म्हणजे कंटाळा बी येतो, त्याच्यामुळं म्हणलं चला आज काहीतरी वेगळं बनवूया. अगदी झाडाला ताजी ताजी पानं होती छान पाच सहा, तेवढी काढली आणि अशा पद्धतीने हो का चिरून घेतले. आता मी ती पूर्ण कढईत घालून घेते ती चिरलेली. हे बघा अगदी छान पद्धतीने कट करून घेतलेले आहेत. आणि कसं आहे, टाईम नाही लागत, खूप झटपट होणारी रेसिपी ही. इथं आता मी घेते लसूण, अगदी भरपूर लसूण घेतला आहे. आणि इथं मी टाकणार आहे सात आठ मिरच्या तरी टाकणार आहे, कारण की मिरच्या तिखट नाही त्याच्यामुळं थोड्या जास्त आपल्याला टाकायच्यात. हे बघा मिरच्यांचे फक्त दोन दोन तुकडे करून टाकलेले आहेत. अशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण आता ते वाटण वाटून घ्यायचे बघा. आता मी त्याच्यात अजून एक वस्तू टाकायची, हे बघा जिरी टाकून घ्यायची.
चला मग वाटून घेऊया अगदी बारीक, आवडदोबड वाटायचं असं पूर्ण ते वाटून झालं हो का. इथं मी थोडंसं तांदळाचं पीठ टाकते, अगदी अर्धी प सपाट पळी ते तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. आणि आता बेसन पिठाचा मी कसा अंदाज नाही सांगू शकत, तुमच्या मनावर किती लागतं किती नाही त्या पद्धतीने तुम्ही घालू शकता. आता इथंसुद्धा मी माझ्या मला जेवढं लागतं मी तेवढं घातलेलं आहे, कारण की त्या पीठ आपल्याला किती लागतं त्याच्यात किती बसन त्या पद्धतीनेच आपण घालणार आहे बघा. इथं थोडीशी हळद टाकते, थोडीशी धना पावडर बी टाकलेली आहे बघा. असं मस्तपैकी मिक्स करून घ्यायचे. आणि कसं आहे त्याला अजूनही पीठ घालायला लागणार आहे बघा, थोडंसं मी घालणार आहे. इथं चवीपुरतं मीठ घालते, मगाशी ध्यानात नव्हतं माझ्या. अशा पद्धतीने अगदी मस्त आपल्याला जसं लागन त्याच्या चवीनुसार टाकायचं. आणि अजून एक पळी मी बेसन पिठाची टाकलेली आहे, कारण की पूर्ण पानाला काही लागलेलं नाही आहे ते बेसन पीठ. चला मग आता मिक्स करून घेऊया हे पूर्ण. आणि जे भांड्यात आपण मसा मिरची वाटली त्याच भांड्याने पाणी घेतलेलं आहे बघा. म्हणजे काय होतं, आपली मिरची पूर्ण अशी त्याच्यातून निघून येते. अगदी छान मस्तपैकी आपण कोथिंबीर वडीला कसा गोळा एक तयार करतो तशा पद्धतीने याचं तयार करायचं. थोडं पातळ केलं तरीही चालेल. हे बघा आपलं पीठ तर अगदी तयार झालं आहे मस्तपैकी. इथं मी पाणी ठेवलं आहे बघा, एक तांब्यावरून कढईत ठेवलं आहे. आणि इथं मी आता चाळणीला तेल लावून घेणार. आता तुम्ही तर ओळखलंच असं काय कर. मग मला सांगा, कोथिंबीरीची आपण थापी वडी तर खाल्लेली आहे, मग ही आळूच्या पानाची खाल्ली का हो तुम्ही? नक्कीच मला सांगा, एकदा करून बघा कशी वाटते. आणि खरंच तुम्ही एवढी तुम्हाला आवडून अगदी खुसखुशीत कुरकुरीत ही आळूवडी.
आणि एवढी सुंदर होती ना, खरंच बोटं चाटत राहसान अशी ही आळूवडी होती आणि खूप छान लागते. अगदी म्हणतात किती दिवससुद्धा राहू शकणार ही. आपण कुठं फिरायला गेलो अगदी टिफिनला बिफिनला अगदी म्हणतात ना आठ दिवस टिकेन अशी ही आळूवडी लागते छानपैकी, मस्त होती बघा. चला आता ही चौकोन मी थापून घेते आणि त्याच्यात ठेवून देऊया आपण. हे बघा संपूर्ण अगदी थापून घेतलेलं आहे. आणि आता त्याच्यात टाकले हो का हावरी तीळ मस्तपैकी वरून टाकले बघा, मस्त पेरले. आणि हावरी तीळ म्हणजे खरंच खूप चांगले आहे आपल्या शरीराला. आणि हावरी तिळाने कसं आहे जरा वर टाकली ना खूपच छान, म्हणजे टेस्ट बी खूप छान लागते. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण हावरी तीळ याच्यावर पेरून घ्यायचे. हे बघा किती छान दिसते आता आपली आळूवडी, अगदी मस्तच. चला आता दहा मिनटं उकडून देऊया. हे बघा मस्त अगदी निबर झाले. आता आपण त्याला काढून थंड व्हायला ठेवूया. दहा पाच मिनटं म्हणतात ना, दहा मिनटं पाच मिनटं त्याला थंड होऊन देऊया. चला हे बघा थंड झाल्यात वड्या आपल्या चिरून घेऊया मस्तपैकी आणि अगदी छान छानपैकी कट मारून घेऊया त्याला. अगदी चौकोनी चौकोनी वड्या आपल्याला पाडायच्यात बघा मस्तपैकी. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण वड्या पाडून घ्यायच्यात. चला मग आता वड्या तळून घेऊया. तेल बी तापले मस्तपैकी, एवढी छान. आणि कसं आहे चाळणीतून असं पटकन निघतं ते, जास्त चिकटून वगैरे राहत नाही काय नाही, मस्तपैकी. आणि कलर बी एवढा सुंदर दिसतो, तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने तुम्ही नक्की वड्या करून बघा, खूप छान वाटतात, खूप म्हणजे छान. हे बघा किती मस्त टाकल्यात अगदी चौकोनी. बघा आता आपण त्यांना पलटीक मारून घेऊया. बघा किती छान वाटतात का नाही. अगदी त्याला असे आपल्या शंकरपाळीला कसे लेअर सुटतात तशा टाईपन तसं पद्धतीने त्याला लेअर सुटतात बघा त्या वडीला. आणि खूप मस्त वाटते ती वडी खायला.
बघा किती सुंदर कलर चढला आहे त्याला, अगदी अप्रतिम झाली आहे बघा, अगदी कुरकुरीत. आणि म्हणतात ना आता किती बी दिवस आपण अशी जास्त कुरकुरीत करून ठेवली ना डब्यात पॅक बंद, अगदी किती पंधरा दिवस म्हणलं तरी ती टिकू शकते, अजिबात खराब होणार नाही. बघा किती छान भाजली आणि भाजायला बी त्याला टाईम नाही लागत आणि तेल तर अजिबात पकडत नाही आहे, अजिबात म्हणजे कसंच तेल नसतं बघा. कलर बी किती छान. चला आता राहिलेल्या दुसऱ्या बी आपण सोडून देऊया पटापट. मस्त दिसतात आणि मस्त तेल तापलंय. तेल काय त्याला एवढं लागत नाही बघा, थोड्या तेलात म्हणतात ना थोड्या तेलात अगदी खुसखुशीत खमंग असं आपल्याला काहीतरी खायला भेटतं. चला आता मी याच्यात तर संपूर्ण टाकून दिलेलं आहे पहा. बघा मैत्रिणींनो, कशा वाटतात तुम्हाला आजची आळूवडी, अगदी खुसखुशीत खमंग अशी. मग नक्कीच मला सांगा, तुम्हाला जर आवडली तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा आजची आळूवडी कशी वाटली. मग चला उद्या भेटूया आपण, बाय.